नवीन मंत्रिमंडळाला, त्या मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांच्या वेगळ्या वेगळ्या कारवायांना, गुंडागर्दीला किंवा त्यांच्या घोटाळ्यांना, आणि एवढंच काय, महाराष्ट्रात माणसं मारण्याचा त्यांच्या चेला चपाट्यांकडून जो काही नवीन ट्रेंड निर्माण झालाय त्या सगळ्या भावी मंत्र्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. खरं तर अशी शुभेच्छा द्यायची वेळ माणूस म्हणून आपल्यावर येते, कारण गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या व्यक्तीला मंत्रिपद दिलं जातं. गुन्हेगारी कारवाया करणाऱ्या किंवा घोटाळे करणाऱ्या आमदारांना जनतेतून निवडून दिलं जातं. अहो, ज्यांच्या अंगावर अशी गुन्ह्याची यादी आहे अशा गुन्हेगारां लोकांना, घोटाळ्याबाजांना जनता पैसे घेऊन का असेना पण निवडून देते आणि नंतर ते मंत्री होतात, नंतर ते अजून मानगुटीवर बसतात आणि मग गावामध्ये दहशत निर्माण करतात, शहरामध्ये त्यांची टोळकी फिरतात, तालुका त्यांच्या ताब्यात असतो आणि जिल्ह्यावर त्यांचं राज्य असतं. कुणाच्याही बापाला घाबरत नाहीत, कुणाच्याही बापाला भीत नाहीत. विचारा त्या संतोष देशमुखांना, त्यांची किती अमानुषपणे हलहाल करून बीडच्या त्या मस्साजोगच्या त्या गावच्या सुपुत्राला हलहाल करून कशा पद्धतीनं मारलं. किंवा विचारा त्या परभणीच्या सूर्यवंशी नावाच्या त्या भीमसैनिकाला, या देशाच्या सर्वोच्च अशा संविधानाच्या त्या शिल्पाचं त्या ठिकाणी कुणीतरी त्याच्या मनातल्या विकृतीला उजाळा देण्यासाठी त्यांनी संविधानाचा अवमान केला, म्हणून सूर्यवंशी सारखे शेकडो कार्यकर्ते रस्त्यावर त्या ठिकाणी संविधानाचा जागर करण्यासाठी आणि त्याच्या घोषणा देण्यासाठी रस्त्यावर उतरलेले असताना कशा पद्धतीनं अमानुष मारलं गेलं आणि ज्यावेळेस त्याच सूर्यवंशीला कुठंतरी कारवाई केली म्हणून त्याला अटक करण्यात आली आणि इतकं मारलं इतकं मारलं की संशयास्पद मृत्यू त्या सूर्यवंशी नावाच्या तरुणाचा त्या पोलीस कोठडीत झाला. रक्षकच जर भक्षक होत असतील आणि त्यांच्याच हातात जर सत्ता असतील, गल्लीपासून दिल्लीपर्यंत भविष्यात कुत्रं सुद्धा भुंकणार नाही इतकी दहशत ह्या गुंडागर्दीनं केली. आणि अशा लोकांच्या हातात प्रशासनाच्या आणि शासनाच्या जर सत्ता असतील, मायबाप सरकार म्हणून ह्यांच्याकडून काय अपेक्षा करायची याचं सुद्धा आता संशोधन अवलोकन करण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, शुभेच्छा कुणाला द्याव्यात?
ज्यांच्या लोकांनी किंवा ज्यांनी ठरवून माणसं मारली त्यांना द्याव्यात का माणसाचं त्या ठिकाणी हित जपणाऱ्या, या देशाच्या रक्षणाचं रक्षण करण्यासाठी, संरक्षण मागण्यासाठी गाव गल्लीमध्ये मोर्चे काढल्यानंतर त्यांच्यावरच उलटून त्यांनाच त्या ठिकाणी पोलीस दप्तरी अडकून टाकलं जातं, त्यांना शुभेच्छा द्याव्यात. महाराष्ट्राची अवस्था इतर राज्याचं उदाहरण देऊन चालणार नाही. उद्या महाराष्ट्रासारखंच इतर राज्य त्या ठिकाणी नकोय आम्हाला अशा पद्धतीची सुद्धा भूमिका मांडतील, हे वेगळं सांगायची गरज नाही. याचा सुद्धा विचार आणि जागर झाला पाहिजे. याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करतोय. शिंदे बोलतोय, रोखठोक बोलतोय. शिंदेचं म्हणणंच असं आहे की आमचा महाराष्ट्र जो पुरोगामी आहे, परिवर्तनवादी आहे, विज्ञानवादी आहे, जो आमचा महाराष्ट्र शेतकऱ्यांचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे, कामगारांचा आहे, जो आमचा महाराष्ट्र सर्वसामान्यांचा आहे, पण लढणाऱ्या तरुणांचा आहे, तो महाराष्ट्र बदनाम करू नका. आणि तुमची जी माजुरडी गुंडागिरी आहे, आता कदाचित बऱ्याच जणांना मिरच्या झोंबतील, परंतु ही गोष्ट खरी आहे की आज बीडचं प्रकरण असू द्या, परभणीचं प्रकरण असू द्या, उद्या महाराष्ट्रात अजून कुठं घडेल किंवा ह्याच्या अगोदर घडले असतील, कायदा सर्वश्रेष्ठ आहे. जे जे माजलेले गाढवं आहेत, जे जे माजुरडेपणा करतात, निवडणुकीच्या काळात बघितलं बीड परळी सारख्या ठिकाणी लोकसभा असो किंवा विधानसभा असो, अक्षरशः बूथ कॅप्चरिंग केली जाते, लोकांना दहशत माजवली जाते. त्या सगळ्या गावगुंडांचा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आता सरकारवर जबाबदारी आहे, बंदोबस्त करा, केलाच पाहिजे, नाही तर काय होणार नाही. शुभेच्छा द्याव्यात कुणाला? ज्यांनी महाराष्ट्राचं रक्षण केलं पाहिजे त्यांना, का महाराष्ट्राचं रक्षण करणारे म्हणून भक्षकाच्या हातातच सत्ता दिली जाते त्यांना? कुणाला शुभेच्छा द्याव्या? पहिलं लग्न, दुसरं लग्न, तिसरी सोबत संबंध अशांना का या महाराष्ट्रामध्ये महिलांच्या सुरक्षेसाठी झटणाऱ्या लोकांना? पदावर बसणारेच मंत्री लहान लहान मुलींना प्रेमात पाडून त्यांच्यावर जे काही संबंध ठेवत असतील आणि जर अति झालं, मुलगी स्वतःचे प्राण देते, प्रकरण गंभीर होतं, चर्चा होते, पण मंत्र्याला काहीच केलं जात नाही. उलट मंत्र्यांनी नेत्यासोबत गद्दारी करून सुद्धा त्याची तिकडं वाढलेली पोळी त्याला इकडं सुद्धा मिळते, ताट तेच आणि पदार्थ सुद्धा त्याला तेच मिळतात. जर अशी परिस्थिती आमच्या महाराष्ट्रात राज्यकर्त्यांकडून भक्षकांनाच सगळं मिळत असेल, साहेब बोलणार कोणाच्या विरोधात?
आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सर्वसामान्य माणसाचा जीव गुदमरतोय. ठीक आहे, निवडणुकीच्या काळात लोकांना हिप्नोटाईज केलं जातं, लोकांना वेड्यात काढलं जातं, लोकांना मूर्खात काढलं जातं, लोकांना पैशाची नोट दाखवली जाते, लोकांना विकलं जातं आणि लोकांना विकत घेतलं जातं. म्हणून लोक पटापटा पटापटा बटन दाबतात, लोक मूर्खासारखं वागतात आणि सत्तेवर एकदा शत्रू बसला की मग मनातली मनात रडतात. ही लोकांची अवस्था झाली. आमचा बाल्या आमची बाली आणि दहा बाय दहाची खोली ह्याच्यातच आयुष्य मरणारे सुद्धा स्वतःला विकलात तेव्हा काहीच कळत नाही. आम्ही शुभेच्छा द्यायच्या कुणाला? परंतु नेत्यांनी तरी हात जोडून विनंती, खंबीर होणं गरजेचं आहे. तुम्ही जर आज नेत्यांनो खंबीर झाला नाहीत आणि उद्या जर महाराष्ट्र गंभीर झाला, महाराष्ट्र ज्या दिवशी गंभीर होईल त्या दिवशी तुमच्या पाठीत तुमच्या चेल्या चपाट्यांकडून खंजीर सुद्धा मारला जाईल. हे राज्यातल्या सगळ्या पुढाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्याच संरक्षणामुळं गावगल्लीत गुंडागर्दी करणारा आता तालुक्यात शहरात बोंबलत फिरतोय, गावगुंडासारखं वागतोय, आज खंडण्या घेतोय, लोकांना दाबदडप करतोय, अहो सहज माणसाला उचलतोय, सहज माणसाला घेऊन जाऊन अपहरण करून अक्षरशः मानवी सगळ्या गोष्टीला काळीमा फासून हलहल करून माणसाला मारलं जातंय. ही कुठून आली इतकी विकृती किंवा इतका राग, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. आणि हे जर समजत नसेल, उमजत नसेल आणि परत त्यांना जर मंत्रिपदाचं गिफ्ट मिळत असेल तर शुभेच्छा देऊ कोणाला? सगळा प्रकार गंभीर आहे, महाराष्ट्र सुद्धा गंभीर आहे, मतदार मात्र भविष्यात खंबीर आहे, एवढंच म्हणावं लागेल. मायबाप जनता, मायबाप सरकार आणि मायबाप प्रशासन फक्त रक्षक होऊ नये आणि भक्षक होऊ नये अशी जर काही गोष्ट असेल, कमीत कमी सुरक्षित महाराष्ट्र ठेवण्यासाठी सुरक्षित रक्षक म्हणून तरी प्रयत्न करा. नाहीतर रक्षक तुम्ही झाले नाही, नुसते भक्षक होणार असाल तर मग रक्षक म्हणून तुमच्याकडं कुणीही पाहणार नाही. सत्ता आज आहे, उद्या नसेल. काळ पाच वर्षाचा आहे, पाच वर्ष टिकणारा नसेल. फक्त लक्षात ठेवा, माणसं जिवंत राहणं महत्वाचं आहे. आणि जे दादागिरी करून सगळे मिळवतात ते सत्तेपासून दूर राहणं गरजेचं आहे, तरच सगळं सुरक्षित राहील. नसता उन्माद, माजुरडेपणा सगळ्यांचा घात करेल, लक्षात ठेवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र सुद्धा.